श्री स्वामी समर्थ. नमस्कार, Pragati Reads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांत 2026साठी कोणत्या शुभ साड्या आहेत. तरी नक्की शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मकरसंक्रांत हा केवळ सण नाही, तर सूर्याच्या उत्तरायणाचा, सौभाग्याचा आणि गोडव्याचा उत्सव आहे. आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांत 2026साठी कोणत्या रंगाची साडी नेसणे शुभ मानले जाते आणि त्यामागील परंपरा व महत्त्व पाहणार आहोत. मकर संक्रांत बुधवार या दिवशी असून परंपरेनुसार खालील रंगाची साडी शुभ आहे. सर्वात शुभ रंग 2026साठीही योग्य. काळी साडी संक्रांतीला खास शुभ मानली जाते. काळी साडी ही संक्रांतीला शुभ मानली जाते. उष्णता, शोषण व नकारात्मकता दूर ठेवण्याचा संकेत महाराष्ट्रात सर्वाधिक प्रचलित आहे. आपल्या घरातून, आपल्या मनातून नकारात्मकता दूर ठेवण्यासाठी काळी साडी खूप शुभ मानली जाते. त्यानंतर आहे हिरवी साडी. सौभाग्य, समृद्धी आणि नवीन सुरुवात ओवासणीसाठी अतिशय शुभ मानली जाते. हिरवी साडी ही सौभाग्याचं प्रतीक असतं. त्यानंतर आहे पिवळी साडी. पिवळी, हळदी रंगाची साडी सूर्यदेवाचे प्रतीक, मंगलतेचा रंग, पूजा व धार्मिक विधीसाठी उत्तम असते. पिवळी साडी ही सूर्यदेवाचे प्रतीक आहे, मंगलतेचा रंग आहे. त्यानंतर आहे लाल साडी. लाल साडी सौभाग्य व शक्तीचे प्रतीक चालते, कारण सौभाग्याचं लेणं लाल कलरचं असतं. तसेच लाल साडी ही सौभाग्य व शक्तीचे प्रतीक असते. विशेषतः हिरव्या बांगड्यासोबत ही साडी घालावी. आता 2026 या मकर संक्रांतीसाठी टाळावयाचे रंग. पूर्ण पांढरी साडी. पूर्ण पांढरी साडी खूप फिकट, उदास रंग, फाटकी किंवा अतिजुनी साडी नेसणे हे टाळावे. 2026साठी थोडक्यात आपण पाहूयात. शुभ काळी साडी किंवा हिरवा, पिवळा बॉर्डर असलेली सर्वोत्तम साडी योग्य आहे. किंवा हिरवी साडी, कपाळाला कुंकू, हातात हिरव्या बांगड्या, गळ्यात मंगळसूत्र त्यामध्ये आपण पाहूयात की आता याचा पारंपरिक. तर अशा प्रकारे मकर संक्रांत 2026साठी काळी, हिरवी किंवा पिवळी साडी शुभ मानली जाते. परंपरेचा मान राखत आनंद आणि सौभाग्याने हा सण साजरा करूयात. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. प्लीज माहिती आवडल्यास, हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी बेल नक्कीच दाबा, म्हणजे असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, हॅप्पी राहा आणि उत्साहित सण साजरा करा. नक्कीच तुमच्या घरातील, तुमच्या मनातील नकारात्मकता दूर हो ही आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूयात. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.